बघा, गांडीन भरली आली. कोण आहे तू?
कॅरम बोलला.
हा बघा guys, welcome to my channel. तर पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे गाईज. बोल.
बोललो.
आता बोल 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 बरं.
नंतर.
बोल ना आताच.
आणि नंतर.
नाही ना, आताच.
आता मी प्रिपेअर नाही ना.
प्रिपेअर आहे तू, बोल.
काय बोलू सांग.
Hello guys.
Hello guys.
Welcome to my channel.
Welcome to my channel. अजून तर तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
झालं. हा हा, असं बोल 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 बोल. Hello guys, welcome to my channel. तर पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे गाईज. तर गाईज, तर आज माझी बायको बोलते स्वतः, बोल की आता.
काय बोलू?
So hello guys.
So hello guys, welcome to my channel. तर काय?
पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे.
हा, त्या सेम टू you.
हा बोल, सेम टू नाही, बोल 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 ना, बोल.
पुन्हा एकदा काय?
आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे.
आपल्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे.
गाईज, ते एवढी शिकून पण इथला काही जमत नाही, मग फायदा काय शिकून? हा.
आता मी प्रिपेअर नाही.
कशी प्रिपेअर नाही तू? प्रिपेअर आहे तू.
नाही.
आहे आहे.
नाही.
आहे. आता कुठे चालली तू?
घरीच.
घरीच का? घरीच काय करणार तू?
आता जेवण बनवायचं.
काय बनवणार?
भात, भाजी.
अजून?
अजून काय नाही.
दुसरा काय नाही?
इतना ही आता है मुझको.
हाँ, सच्चे में? दूसरा क्यों नहीं आता? दूसरा क्यों नहीं आता?
सीखना पड़ेगा.
किसको?
मेरे को.
क्या सीखना पड़ेगा?
खाना बनाना.
खाली खाना? गाईज, तर हिला फक्त खाना आता है, हा खाना आता है, बनाना नहीं आता. बहुत डेंजर औरत है ये मेरा, बहुत डेंजर बाबा. ये देखो कैसे लाजते हैं, लाजते, बहुत लाजते.
नहीं लाजते.
हाँ, सच्ची में? हाँ, तू मेरे से मोहब्बत करती है कि नहीं?
नहीं.
नहीं? गाइस, ये देखो, ये मेरे से मोहब्बत नहीं करते, इसलिए भाग कर आई है इधर. क्या औरत है.
नहीं आई.
फिर?
बुलाया गया है.
किसने बुलाया तुझे?
आपने.
किसने बुलाया?
आपने.
हाँ, मैंने क्यों बुलाया, वो भी बताओ ना अभी.
ऐसे.
हाँ, ऐसे ही.
Time pass.
Guys, तो इधर मैंने बुलाया तो इसने मेरे से शादी कर ली, शादी शादी की. कैसा औरत है मेरा ये. हाँ, ये देखो, बहुत लाज रहा है तो.
हम नहीं लाजते.
हाँ.
लाज नहीं, शर्म बोलते हैं.
शर्म शर्म छोड़ दिया है इसने. ओ.
हमने नहीं छोड़ी.
नहीं छोड़ी. हाँ, मी काय बोलतोय, आजचं शेड्यूल काय? आज काय बनवणार आहे म्हणजे खायला? नक्की सांग ना मला खरा खरा.
आता भात आणि बटाट्याची भाजी.
गाईज, तर बटाटा माझा फेवरेट आहे, मी आधीच सांगतो तुम्हाला. आणि डाळ वगैरे आपल्याला पटत नाही, ही कसं तरी वाटते त्या डाळ बोलला म्हणजे.
दुसरा काय बनवणार का? तर काय मग मॅडम काय घेऊन आलेली ती?
लापशी.
म्हणजे काय असते त्या?
मला नाही माहिती.
हां, नाही, I don't know.
I don't know.
Oh my god, एवढी इंग्लिश नको बोलू तू ग, एवढी इंग्लिश का?
मेरे को आता है, मैं बोलती हूँ.
हाँ सच्ची में. अभी क्या करने जा रहे हो?
भात.
भात कैसे करते हैं भात, मुझे भी सिखाओ ना.
असा पाणी ठेवायचा, मग पाणी उकळल्यावर भात धुवून टाकायचा, त्याच्यात मीठ टाकायचा आणि भात शिजल्यावर पाणी काढायचा आणि सुकत ठेवायचा.
हाँ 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 का?
तुम्ही येरी माणसा म्हणून टोपण भात घालता.
गाईज तरी कुकरमध्ये भात घालते. काय अक्कल आहे ना, अक्कल वाटलं तर कुठे येईल ती काय माहिती.
कुकर मध्ये गॅस पण बचत होतय आणि सगळंच बचत होतंय, पाणी काढायची गरज पण नाही लागत.
हा हो, ओ my God. हा कशाने भात घालता?
कुकर.
जोरात बोल ना.
कुकर.
गाईज तू कुकरमध्ये भात घालता ना काही. तर हिला आणले खाऊ आता, तर खाऊ वाटी पहिली पुरी येते आली.
हा हा,
हा भाऊ त्यांचे लाडके भाऊ खाऊ आणले तिला.
जेवण बनवून घेतले, आता आलंय.
हा खाऊसाठी पक्की आवरी, पक्की आवरी, पक्की डेंजर आली.
नाही वस्तीला राहिलेलं.
कॉल आले याचा नाटक करते आली ती.
ए मम्मी फोन आले.
हा काही नाही, खोटी बोलतो तो, अख्खी खोटी बोलतो.
हॅलो,
काही नाही, कॉल आलेलच नाही, कॉल आता तिने लावले फक्त.
हा फोन करतोय.
आमची दुर्वा जाम हुशार झाली आली, जाम कंटिन्यू अभ्यास करते. तर अभ्यास बघा कुठे करायला बसले ती आली. काय अभ्यास करता? काय अभ्यास करता?
अननसाचा.
अननसाचा. काय अननसाचा करता? सुरुवात केली खायची, जाम डेंजर आहे ही. हा खायची सुरुवात केली बघा. हे बघा कवरा पुऱ्यान घेतली आली तिने खायला.
एवढंच आहे तो.
हा यो तुझ्यासाठी एवढंच आहे, माझ्यासाठी तो जास्त आहे. बघा हे बघा, या त्या चिंबोऱ्या आहेत, कांदळवड्या
कावाऱ्या
आणि दुसरे आहेत मांदेली. तर कोणाला जर जेवायचं असेल तर या. आणि त्याला काय बोलतात ते चिंबोऱ्यांना
कावाऱ्या.
गाईस? तर पनवेल साईडला त्यांना बोलतात कावाऱ्या, कावाऱ्या बोलतात. आपल्याकडे त्यांना बोलतात कांदळवड्या, यांच्याकडे बोलतात कावाऱ्या.
काय वड्या आहे ना, काय नाही, कोथिंबीर वड्या.
ओ my God. अगं आमच्याकडे तसं बोलतात त्यांना. बाप टोपान तिला येलता येत नाही म्हणून हे बघा चंप्याच्या कारणाले ती बोलतंय का मला करतं याच्याच जमतंय, कुकरानं जमतंय भात, याचा टोपान जमत नाही. या बघा कसा करायला लागले. वडापाव आणले 5. बघा तुम्हाला दाखवता. मेंबर बघा कवर मारल्यान खाट आहे का. ही तर पक्की डेंजर आहे. ही जी टोन लपवतो ना ही पक्की डेंजर आहे. हे 5 वडापाव ना हे पण खायला बसले ती. आवडी अलकड आहे ना, पक्की अलकड बघा. थंडा गांडीन भरली आली, थंडी आली पक्का आवरड आहे हो. नाची कर, नाची कर, नाची कर, नाची कर.
सांगितलं थंडा पडला बाब्याला पाहिजे थंडा म्हणून राग आली त्याला आली. तर मी काय करायचं ते माहिती आहे का, ही ही बॉटल आहे ना बर्फाची आहे ना, तर त्या थंडा तर नाही आली, तर त्यान आपल्याला आता पाणी टाकायचं आहे. गोलोवाली काका सारखा पाणी टाकायचं आहे, त्यांना आली पाणी टाकतो मी त्याला द्यासाठी. स्कॅम आला परत आली थंड्यासाठी पाणी टाकून द्यायला आले, कारण की थंडा जाम पितो तो, फीस थंडा पितो ही साबाच्या बाहेर. त्याला आता त्याला आणि मला घेतो 2 ग्लास. हे बघा, हे बघा चालले आता मम्मीचं नाव सांगायला. पक्का अलखड आहे, पक्काच म्हणजे पक्काच अलखड आहे, फीस अलखड आहे ना बाबा. हा दाखवतो तुम्हाला, हे का नाव सांगायला आले का मला. काय पाहिजे, काय पाहिजे तुला? ते थंडा कसा दिले मी त्याला, भारी वाटते थंडा आली त्याला. टाकले पाणी त्याच्यात मी. आता मम्मीला देतो तो एक ग्लास. हा त्यातली आली पीत. त्या बघा बाबू कसा आहे, मस्त मस्त ना. त्याला माहिती नाही पाणी टाकलं याच्यात थंडा थंडा आली. तू मम मम सांगते म्हणजे त्याला समजले का पाणी टाकले याच्यात. पानसट मार लागते आली अख्खा. अभ्या बरोबर आहे ना? हा हा पी अख्खा पी पी. आला वडावाचा घास बघा, करोडा तोंडा नाही. हे बघा एक वाजता पक्की चावरी आहे. ज्या काम होता करायला सांगितलं ना त्या करीत नव्हती, आता दारू मारत घेतले, पहिला खाऊन घेतला. एवढी डेंजर आहे ना ही. बघू काय खाल्ली तुम्ही, काय खाले? आकर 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 ना, आकर ना, आकर आकर आकर. हा बघा वडापाव खाला बघला ना तुम्ही. तर वडापाव खाऊन झाले, तर आता घेतले बिस्किट पुरा पक्कीच. कोणता घेतले, कोणता घेतले? ठेवला आता मुद्दामून ठेवला, मुद्दामून ठेवला. हा ती बघा जा मी नाही करता घेतलेला आणि आता ती स्वतःच खायला लागली. हा बाबूच्या नावाखाली घेतलेला पण घेतला हिनीच खात बिस्किट पुरा. आवरी कशी डेंजरच ग तू. हा आवरे हा अगं कशी खाते, मस्त खाते ग तू. वा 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 मस्त खाते. पक्की डेंजर आहे बाबा. थोडे दिवसांनी मना आता भीती वाटायला लागली का थोडे दिवसांनी हिनी मना नाही खाला पाहिजे. तर पक्का टाइम झाला आपल्याला, आता आपण व्हिडिओ चालू नाही केली गाईस. तर मी लागलो केला खायला. तर या तुम्हाला केला जर आवडत असेल तर केला खायला. काय केला नाही बोलत त्याला, बनाना बोलतात. तर मी तिथे खात त्याच्यामुळे आपल्याला प्रोटीन मिळत आहे, त्यासाठी मी खाता. तर मी बायकोला करा तू खातं का, तर मला सांगते नको, कारण मी आताच करतो झोपून आलो, कारण की आम्ही सगळेजण झोपलेलो. तर मी म्हणजे मी तर नव्हतो झोपलेलो, मी फक्त व्हिडिओ बघत होतो. तर मग नंतर आठवण आली का फ्रीजमध्ये केले ठेवलं, तर मी जाऊन केला घेतला. तर तिला मी सांगला का केला खाता का, तर नको सांगते. जर अगं घे घे, अगं घे ना, अगं केला घेते माझ्याकडून घे.
नको.
गाईस तर खाला केला खाला. ओ my God, खाला केला खाला. मी पण खाला, तुम्ही नाही खाला. तर आपण जेवलो पण नव्हतो, तर आपला आता जेवण आले. तुम्हाला दाखवतो काय केलेले आमचे. त्यावर तुम्हाला सकाळी दाखवलेल्या चिंबोऱ्या, त्या चिंबोऱ्या. तर या मग तुम्ही पण जेवाला, मी पण जेवता. आता चाललोय धामणकर नाक्यावर. धामणकर नाक्यावर चालला हो. तर बायको मला बोलते का गपचूप येऊन सांगते का शेवपुरी जेवण्या. काय काय आणू सांग पटकन.
बोललं ते.
नाही नाही, सांग तू तू तुझ्या कोणाला का खायचं आहे म्हणून ते शेवपुरी बघला ना थोडेसं मला एक खाल वाटते असा.
शेवपुरी. म्हणा.
आता मला जामच डाऊट यायला. आलोय आम्ही आमच्या ग्राउंडवर, होम ग्राउंडवर. तर दीपक आंबाला बघू शकता तुम्ही, जसा करण आंबाला आहे तसा दीपक आंबाला आहे. आणि हा, आणि हा अक्षय बघली, याला लांब्या म्हणून बोलतात. तर आमच्या गाणे गावातला फेमस बॉलर पोगावच्या ग्राउंडवर मोठा असा झालेला आहे. 6 चेंडूला 6 षटकार, छोटासा पॉकेट आणि बडा धमाका केलता याच्या विरोधात. आमच्या गावातला एकमेव मोठा राजा म्हणजे हा बालू आहे. याला पोलाड म्हणून ओळखतात. हा, कंचा पोलाड आहे तू?
कॅरम पोलाड.
हा बघा, स्वतःच्या तोंडाने बोलतोय. आता माणूस आहे ह्यो. बघला ना कसा काम आहे ह्यो.
बोलले.
आता मी चाललोय भिवंडीला कृष्णा सांस्कृतिकला जेवण ना, कारण की पक्का टाइम झाला, तो खेळत होता इथं, त्यासाठी मी थांबलो, 1-1.5 तास थांबलो होतो. तेव्हा बाईनी काही रजा काढली. तर एक पेनड्राईव्हसाठी ना मला धामणकर नाक्यावर यायला लागला. काही जास्त करून याच्यामुळे जास्त टाइम झाला इथं. मला सांगते थांब ना, कवर बघा, कवर तर घेतला नाही. मोबाईल फेकायचे लायकी झाले ना. मला सांगते कवर. रस्त्याच्या चाललेलो मी, तर नंतर आठवण आली का बायकोच्या डोक्यात पक्क्या वापरल्या म्हणून यो सोल्युशन घ्यायला थांबलो मी इथं. क्रीम तर कोणाला जर घ्यायचा असेल तर तुम्ही धोबी तलावच्या साईडलाच, धोबी तलाव रोड आणि अपोजिट साईडला हा स्टोअर आहे. तुम्हाला लहान मुलांसाठी डायपर किंवा औषधं घ्यायचे असतील तर तुम्ही इथं भेट द्या, कारण की सगळ्या प्रकारचे औषधं इथं भेटतात. त्याला मी आणले जोडीला, पण आले अंगावर पडले. मी घेतली दाबेली, म्हणा की अजून 2 दाबेल्या पाहिजे. वयो क्रिश मडवी. आता दाबेली खाऊन झाले, आता सांगते करता शोरमा पाहिजे ना, अंगावर पडले आली माझे शोरमा पण पाहिजे त्याला. आता बारीक पोरार की नाटका करते ना जाम, हसून पण दाखवते बघ कसा. हा
एकदा खाणार तर मग सांगू नका लागलं नाही रे भैया.
काय एकदा जाम खोटा बोलतो. हा हा भैया नाही तो भाभी आहे. गाईस घास बघा कवरा मोठा मारतोय. हे आली खपी घेतली अख्खा. अरे हो जे बाबा, तुलाच खायचा आहे जे, दुसरं कोणाला नाही द्यायचा. बघा जा मालकट बाबा बाबा आरलो मी बाबा आणला पण अंगावर गेम आली आली. आता पोचलो घरी आणि बायकोने सांगितलेली शेवपुरी घेऊन या करतं, तर शेवपुरी आणले चार आणि दूध आणले. तर बघा तुम्हाला दाखवतो. कवरी धावत आलती बिचारी, जाम धावत आलती, जाम जाम म्हणजे जाम जाम धावत आलती. मला दाखवतली वारले आले खायाठी, खास करून खायाठी वारले का चार. ही आवरी आमची जे जे चल.
हा द्या.
चार चार शेवपुरी आण, चारचे चार घेतले. ओ my God, हे देखो स्माईल आ गई. आता गेम केली हिनी माझी चार शेवपुऱ्या सांगतो. आमच्याकडे कुक पण आहेत. ए तुम्ही काय बनवले गाईज? तर मांदेली फ्राय या खायला, मांदेली फ्राय बनवले.
एक तुम्हाला कोपरा.
तर जेवायला अंघोळ धवलो आणि जेवायला बसलो. ते हे बघा ओली मांदेली फ्राय केले आणि भाजी पण भाजी म्हणजे रसाची पण केले. तर बाबा आमच्या जाड्याने घेतले हे बघा वत्तवलं पोलं घेतल्यान. तर या आता मी खात नाही, तर मग या तिला द्यायचं आहे. बायकोने घेतले, बायकोने घेतले सुका भात. आणि या काय ग
वांगा.
नुसता वांगा का? हा दुसरा काय नाही का? का ग का असं? पहिलाच घास मोठा मारत. पक्की डेंजर आहे, पक्की डेंजर. गाई जा मग तुम्ही पण जेवाला, आम्ही पण जेवतो. तर मी मांदेली तर खात नाही. तर बघा मी सांगला घे तर लगेच घेतली, एवढी डेंजर आहे ही.
घ्या अर्धा. वांगा नाही.
ओ my God. जेवण झालाय माझा, जेवण झालाय आपला. तर बायको माझी आता चालले उद्याला माहेरी चालले, माहेरी चालले. कुठं चालले तू?
मामांचे मामाकडं कॉलेजला जायला.
हा का चालले मामाकडे? गाईस ती कॉलेजला पण जाते. ओ my God, मी विसरलो का ती कॉलेजला जाते.
आणि तिथून आम्ही जाणार इस्कॉनला.
इस्कॉनला कोणाला सांगून चालले तू इस्कॉनला?
तुम्हाला तुम्हाला आहे.
हा नाही परवानगी तुला इस्कॉनला जायला, परवानगी नाही आणि तुला जाऊन नाही देणार मी. आहे इस्कॉनमध्ये
पाया पडायला
कोणाच्या?
कृष्णाच्या.
कृष्ण तर मी पण आहे गाईस, मी पण कृष्ण आहे ना, आहे ना?
कृष्ण गोरा होता.
कृष्ण गोरा नव्हता, कृष्ण गोरा नव्हता, कालाच होता.
मग काय होता? कृष्ण गोरा.
जसा पंढरीचा विठुराया तसा मी आहे, तसा त्याच हा त्याच त्याच रूपाने मी पण तोच आहे.
विठ्ठल.
कृष्णा करतो गोरा होता. काय यार लॉजिक आहे. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगाच, तुम्ही कृष्णा गोरा होता का काला होता नक्की?
गोरा होता, नीला होता, नीला.
हा परत एकदा बोलली ती का नीला बोलताय आता, ती होती नीला.
नीला. नीला. कार्टून मध्ये नीलाच कृष्ण आहे, मग रिअल मध्ये नाही.
गाईस ती कार्टूनचा विषय करते, कार्टून मध्ये रिअल नाही. आता शेकोडी बसला शेकाला, पब्लिक बघा आमची गौरी बसले शेकाला, सगळे आखरल्यान बरफ परिचितले. याला तर जाम टेन्शन आले म्हणून डोक्यावर हात ठेवले ना.
तर आजची व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला मग भेटू आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय मग.